हाय मामांनो मावशांनो.
हाय मामांनो मावशांनो.
आज मी चपात्या करते.
किरण दीदी चपात्या करते. आम्ही बी मम्मीला मदत करू लागतो व्हिडिओ बनवायला आजपासून.
आजपासून आम्ही व्हिडिओ काढत जाणार आहे. मम्मीला बी त्रास द्यायचा नाही ना जास्त.
तर मामांनो मावशांनो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आता शाळा चालू होत्या उद्यापासून. अजून काय शॉपिंग नाही झाली, तारांबळ चालली घरी. ही वह्याची ह्याची. आता स्वयंपाक चाललाय, अजून जेवण नाही झाली कुणाची. बाहेरची कामं चालल्यात, पाणी ही भरायचं. तर मग मम्मी मम्मी कामात गुंतली म्हणल्यावर आता काढतोय आम्हीच व्हिडिओ.
कालवण झालंय का?
नाही झालं अजून. मामाला मावशीला जमतात का चपात्या सांगा कमेंट करून.
का किरण दीदीने केल्या चपात्या कशा वाटल्या सांगा.
आता सगळा स्वयंपाक जमतो. आता या चपात्या पटापटा करून घेते, मग कालवण करते. आता कालवणाला बी काय नाही करायचं, काहीतरी खायचं काहीतरी
पोटाला.
हा. चांगले होतात का मामाला मावशीला चपात्या बघा.
कशा वाटल्या मामांना मावशांना चपात्या किरण दीदीचा?
हा, गोल आहेत का चौकोन आहेत ते बी सांगा कमेंट करून.
आता उद्यापासून होत्या शाळा चालू, मग मग फक्त शाळेत जायचं. मग मम्मी करत काम सगळं. आजचा दिवस आहे करायचं. शिवन्या बाहेर खेळती. आता मामानं मावशीनं आजपासून आम्हीच काढतो व्हिडिओ. आता कधी कधी काढतो. काय केली गोल केली मामानं मावशीनं मम्मी मम्मी शिवती ब्लाऊज. मग आता मम्मीला बी इतका टाइम भेटत नाही, कधी कधीच काढते मम्मी पण व्हिडिओ. मग आता आम्हाला टाइम भेटल्यावर आम्ही पण काढत जातो. मम्मीला मदत करू लागतो ना, कुठवर मम्मी तरी करन घरचं सगळं. आता 10वीचं वर्ष चालू झालंय, अभ्यासात लागावं लागल. मागच्या वेळेस कमी मार्क पडले तर मला फार हे केलं, बुदबुदा पाडला मम्मीने. लय अवघड आहे.
माझा काय थोडा पाडला काय?
तुझ्यापेक्षा जास्त माझा पाडला. अगं चौकोनी झाली या.
काय तवा पोटाला जाणार आहे. बघा मामानं मावशांनो चपाती झाली चौकोनी.
मामानं मावशांनो एवढ्या भारी नाही येत, पण सांगा कमेंट करून कशा येतात. शिवण्याला बी भूक लागली, ती म्हणती पिल्लू दीदी पिल्लू दीदी कधी होईल स्वयंपाक. तिला ही मिरची नाही ना आवडत केलेली, ही लिंबाची मिरची केली भारी लागते. तुम्हाला कसं काय नाही आवडत काय माहित.
हो काही शिवन्या, शिवन्या बोल की. सकाळ सकाळ भांड घेऊन पळती फुलं गोळा करायला.
आणि फ्रीजमध्ये फ्रीज आणलं असं वाटतंय भाजीपाल्याला नाही आणलं, फुलांना फ्रीज आणले फुलांना. फ्रीजमध्येच ठेवते, आता फ्रीज गच भरले फुलांनी.
लावत तर काहीच नाही.
रात्रीचं लावते, रात्रीचं.
लावत बी नाही रात्रीचं कधी. तसेच फुलं गजरा तसंच पडतंय.
आता मला तर काय आवडत नाही म्हणून मावशांनो, कधी कधी आता सणाचं यायचं लावल मी. मम्मी देते करून ठेवते गजरं. अपूर्वाला शौक आहे फक्त नटायचा.
अयो.
अपूर्वाला, शिवण्याला.
शिवन्याला लय. मी नाही करत आता मेकअप, मला नाही आवडत आता. पहिल्यांदा करायची मी.
आता कालवणाला काय करू ती कळाना मला तर. काहीतरी करावं लागल. बाजार नाही. मामानं मावशानं आता बेसन पोळ्या करायच्या ठरलंय. आता बेसन पोळ्या करते मी, बघा कसे करते. येत नाही.
बेसन घेतलंय.
बेसन घेतलं हो का, चाळून घेतलंय. हळद टाकतात ना ह्याच्यात?
मला काय माहित.
टाकतात वाटतं, टाकते थोडी हळद.
हळद टाकली थोडी, अर्धा चमचा नाही.
अर्धा चमचा नाही, अर्ध्यापेक्षा थोडी. मीठ टाकते एक चमचा टाकले.
एक चमचा आणि अर्धा.
परत थोडं, अर्धा नाही. मीठ टाकले आणि ह्याच्यात हिरवी मिरची बारीक करून घेतली. हिरवी मिरची, लसूण आणि जिरे बारीक करून घेतल्यात. थांबा, चमचा आणते. हे सगळं असं काढून घ्यायचंय. हिरव्या मिरचीने भारी लागतात पोळ्या खायला.
हे आता ह्याच्यात पाणी ओतलंय मी. ही हिरव्या मिरचीचं पाणी ना. आता हेच ओतते मी ह्याच्यात. आता हे चांगलं ही करून घ्यायचंय. तवा मी गरम करायला ठेवलाय कमी गॅसवर. जास्त पोळ्या करायच्यात ना. चपात्या करून घेतल्यात सगळ्या. राहिलेलं पीठ फ्रीजमध्ये ठेवलंय. झालं आता. ही करून घेतलंय हे मिक्स सगळं.
हे असं फिरवून घ्यायचंय.
तिथली कुठे ठेवली गेली. आता तवा चांगला गरम झालाय, त्याच्यात तेल टाकायचं, थोडंच टाकायचं, लय नाही टाकायचं. आता हे आहे ना, मम्मी मस्त मोठ्या करते तवा भरून, पण मला नाही येत तशा, म्हणून मी बारक्याच करणार आहे. अर्ध्या पोळीतच पोट भरतं मम्मीच्या. हे असं हे करून घ्यायचं.
तुटली. आता ही तेल टाकून घ्यायचं इकडून कडनी, म्हणजे चांगली भाजली पाहिजे बेसन पोळी. बघा.
बघा पोळी.
तुटली बिटली नाही, तुटणार होती पण केली. असं मागून पण तेल टाकायचं, म्हणजे भाजती बेसन पोळी. झाली मामानं मावशानं एक पोळी. आता दुसरी करायची.
बघा. कशी आहे?
दाखव. दुसरी बी तशीच करायची. काय मम्मी टिकली नुसती कामाने. घरातला खर्च, आमच्या शाळेचा खर्च, जंपराचं बी टेन्शन. सगळ्या सगळ्या टेन्शन आहे तर मम्मीला. इकडून 1 रुपया कमावला की तिकडून पप्पा चोरून घेत्यात, चोरून नेत्यात. आणि पप्पानी मम्मीला 1 रुपया दिला की फिटाम फिटाच करून घेत्यात सगळं. आम्हाला बी टेन्शन येतं यांच्या भांडणाने. थोडा थोडा परिणाम व्हायला लागलाय, पण आता काय करायचं? पप्पा तिकडं जेवून खाऊन जात्यात तिकडं कुठं काय माहिती.
पप्पा आले इथं जेवायला तरी काय म्हणायला येत नाही.
मम्मी करती काम. आता काय होतंय काय माहित, शाळा चालू झाल्यात. मम्मीलाच खर्च आहे वह्याचा ह्याचा.
हम्म.
आम्हाला मस्त माया येते. आता घरचं करतोय ना, घरचं करतोय. आता आम्हाला तरी काय कमवा येणार आहे होय? मम्मीला मस्त देतोय करून जेवण बिवण, स्वयंपाक बिपाक करतोय, पण मम्मीला दिल्यावर खात नाही ना, लक्षच नाही ना जेवणावर. आणि एखाद्या वेळेसला भुकाच्या तडाख्यात लय खाते लय.
कॅमेरा समोर बसली की उठतच नाही पटकीने भुकाच्या तडाख्यात.
मामानं मावशानं भूक लागली चाल. मामानं मावशानं अशाच सगळ्या पोळ्या करून घ्यायच्यात. आता घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. बाय.